शिरपूर येथील आर.सी. पटेल शैक्षणिक संकुलात आर.सी. पटेल एज्युकेशनल ट्रस्ट अध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या प्रमुख उपस्थितीत व शिरपूर एज्युकेशन सोसायटी उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच गुणवंत विद्यार्थी खेळाडूंना गौरविण्यात आले. यावेळी आर.सी. पटेल एज्युकेशनल ट्रस्ट अध्यक्ष भूपेशभाई पटेल, शिरपूर एज्युकेशन सोसायटी उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी यांनी मानवंदना स्वीकारली. यावेळी संस्था सचिव रेषा पटेल, संचालक अतुल भंडारी, संस्था सीईओ डॉक्टर उमेश शर्मा, क्रीडा संचालक प्रितेश पटेल, अकॅडमिक इन्चार्ज PV. Patil, Irfan Mirza, प्राचार्य डॉक्टर शारदा शितोळे, प्राचार्य प्रदीप साळुंखे, प्राचार्य एस.ए. कुरेशी, मुख्याध्यापक प्रदीप गहिवरे, मुख्याध्यापक मनोज पाटील, विविध शाखांचे प्राचार्य, पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी आर.सी. पटेल माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, एच.आर. पटेल माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, एच.आर. पटेल महिला विद्यालय, आर.सी. पटेल प्राथमिक विद्यालय, एच.आर. प्राथमिक विद्यालय, विविध शाळांचे स्काउट गाईड, राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी यांनी प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर देशभक्तीपर संदेश देत उत्कृष्ट संचलन सादर केले. उपस्थित सर्व मान्यवर, विद्यार्थी, विद्यार्थिनी, प्राचार्य, शिक्षक, कर्मचारी यांनी राष्ट्रगीत, महाराष्ट्रगीत, ध्वजगीत गायन केले. सूत्रसंचलन मनोज पाटील, संजय शिंपी, सीमा जाधव, सुजित जाधव यांनी केले.